हेडलाईन्स नंतर बजेट संदर्भातल्या बातम्या पाहूयात विस्तारित स्वरूपामध्ये. अर्थमंत्र्यांनी सादर केलेल्या बजेटमध्ये महाराष्ट्राची मोठी निराशा झालेली आहे. महाराष्ट्रासाठी बजेटमध्ये काहीही जाहीर करण्यात आलेलं नाहीये. देशाच्या विकासामध्ये सर्वात मोठा वाटा असणाऱ्या महाराष्ट्राला केंद्रीय अर्थमंत्र्यांनी काहीच दिलं नाहीये. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना महाराष्ट्रासाठी भरीव तरतूद आणि योजनांचा पाऊस पडणं अपेक्षित होतं. मात्र महाराष्ट्राच्या वाट्याला ना कुठली योजना आली ना कुठला मोठा प्रकल्प, त्यामुळे महाराष्ट्राच्या वाट्याला उपेक्षाच आली आहे.
साहेब, केंद्राने मांडलेल्या बजेटमध्ये आजही महाराष्ट्राच्या वाट्याला काही आलं नाही. महाराष्ट्राच्या वाट्याला शून्य, कोणतीही मोठी भरीव योजना आली नाही. महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने त्यांच्या अर्थसंकल्पात केलेलं आहे. आता त्यांना गरज कोणाची आहे? आंध्र प्रदेश आणि बिहार. त्या दोघांच्यासाठी काय करू आणि काय नव्हे असा साधारणपणाने भाव भारतीय जनता पक्षाचा आहे.
असं आहे की उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्र हे एक मोठं राज्य आहे आणि आम्हाला अपेक्षा होती की महाराष्ट्रासाठी या बजेटमध्ये काहीतरी मोठी अनाऊन्समेंट केली जाईल, कारण महाराष्ट्र आणि मुंबई हे देशाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये महसूल किंवा रेव्हन्यू देतात. त्यामुळे आम्हाला वाटलं होतं की या बजेटमध्ये आमचा उल्लेख असेल, परंतु दुर्दैवाने साधा उल्लेखसुद्धा महाराष्ट्राचा या बजेटमध्ये नाही, हे या ठिकाणी मी दुर्दैवाने सांगू इच्छिते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी दुसऱ्या दिवशी बोलणार होते लाडका मित्र, पण आपण बघितलं की लाडका मित्र योजना सध्या सुरू आहे देशामध्ये सुद्धा, आणि त्याच्या माध्यमातून ज्यांनी एन डी एला मदत केली, नितीश कुमारजी आणि चंद्राबाबू नायडू यांना लुभावण्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मला वाटतं केंद्राचं आर्थिक बजेट होतं, त्या दोन राज्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनाऊन्समेंट करण्यात आल्या. पण आता आमच्यासमोर आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर एक मोठा प्रश्न पडलेला आहे की आमचे दोन नेते महाराष्ट्रातले पक्ष सोडून गेले, पक्षाशी गद्दारी केली, महाराष्ट्रातल्या जनतेशी गद्दारी केली, त्यांच्या पारड्यात काय पडलेलं आहे, हा महत्त्वाचा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे.